अध्यक्ष महोदय या, या राज्यातील जवळपास ऐंशी ब्याऐंशी हजार आशा वर्कर आणि गट परत सव्वा महिना झाला अध्यक्ष महोदय आंदोलन करताय सव्वा महिना झाला तुम्ही मागच्या वेळेस जून दोन हजार तेवीस मध्ये दीड हजाराची वाढ केली आणि आता दीड महिन्यापासून या बिचाऱ्यांचा सात हजार रुपयाचा तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याची संधी मी देईन ना असं कसं करत ऐकून घ्या आझाद मैदानावर बसले आहेत दीड महिन्यापासून अध्यक्ष महोदय बसले आहेत आपण विनंती आहे आपल्याला आपल्याला विनंती आपण थोडक्यात सभागृहाला माहिती द्या याच्यावरती भाषण मी देणार नाही अगदी थोडक्यात आजाद मैदानावर अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय ते दीड महिन्यापासून बसलेले घरदार सोडून बसलेले आहेत आपल्याला विनंती आहे कॅबिनेट मध्ये कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव सात हजार रुपये वाढीचा तयार आहे पण का महिनाभर ते सगळे ऊन ताण घर दार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का आणि त्यांची मागणी असत मागणी आहे इतर राज्याच्या तुलनेत त्यांनी जे आंदोलन आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि सात हजार रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या अध्यक्ष महोदय आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केलाय मी सभागृहाला सांगू इच्छितो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला अनेकदा चर्चा केली अध्यक्ष महोदय एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारनी पुढे मागे सरकलं पाहिजे त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत आपल्याच मुली आहेत त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असल्याचं काही कारण नाही सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे असं कसं होईल शेवटी बाकीचा सा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते इतर गोष्टी तपासाव्या लागतात मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत आपण त्या ठिकाणी चर्चेला थोडं पुढे मागवा आपण विषय संपून टाकू ही मुख्यमंत्र्यांची भूमिका अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस च्या पुरवणी सभागृहात सादर करतो व असे करीत असताना मी निदर्शन आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या दोनशे दोन दोनशे पाच व दोनशे तीन खंड खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत